नमस्कार, मी दीपाली सोनकवडे. आपण पाहताय LS Marathi. घेऊयात काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. अहिल्यानगर येथील सुपा औद्योगिक क्षेत्रात उद्योजकांना त्रास देण्याचे प्रकार सुरू होते. मात्र आता अशा प्रकारांचा आपण ठोस बंदोबस्त केला असून झुंडशाही आणि गुंडशाही करून उद्योजकांना त्रास देणाऱ्यांना कायद्यानेच ठोकणार असा गर्भित इशारा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुप्यातील एका कार्यक्रमात बोलताना दिलाय. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त करत दादांचीही ही शेवटची इच्छा पूर्ण करावी असं ते म्हणाले. तर बारामतीत उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची सयाजी शिंदे यांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. भंडारा जिल्ह्यात 148 ग्रामपंचायतींची मुदत 12 फेब्रुवारीला संपणार आहे. नियोजित निवडणुका या लांबणीवर पडल्यामुळे आता या ग्रामपंचायतींचा कारभार निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींऐवजी प्रशासकांच्या हाती सोपवण्यात येणार आहे. प्रशासकीय कारणास्तव निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असून आता या निवडणुका मे किंवा जून महिन्यात होण्याची शक्यता आहे. अमरावती महापालिकेत स्वीकृत सदस्यांची प्रक्रिया पूर्णत्वाकडे गेल्याने स्थायी समिती स्थापनेचा मार्ग मोकळा झालाय. महापौर आणि उपमहापौरांचा पीठासीन कालावधी संपण्याच्या मार्गावर आहे. पुढील टप्प्यात स्थायी समितीच्या 16 सदस्यांची वर्णी लागणार आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधी गटांमध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय. बीडच्या परळीत महाशिवरात्री निमित्त वैद्यनाथ देवस्थान आणि प्रशासनाकडून भाविकांसाठी व्यापक तयारी करण्यात येते. मंदिराच्या उत्तर बाजूस भव्य मंडप उभारण्यात येत असून महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. तर भाविकांना तात्काळ दर्शन मिळावं यासाठी पास प्रणालीची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. गडचिरोलीतील KoyaKrushiKumbh महोत्सवात प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या हस्ते 1111 किलो नाचणीपासून शिरा तयार करत विश्वविक्रम प्रस्थापित करण्यात आलाय. हा शिरा तयार करण्यासाठी 111 आदिवासी शेतकरी महिलांनी परंपरागत पद्धतीने नाचणी स्वच्छ करून वाटून भाजून हा महोत्सव साजरा केलाय. Kalyan च्या APMC मार्केटमधील परीक्षा केंद्रावर NIFT प्रवेश परीक्षेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी मोठा गोंधळ केलाय. जवळपास 600 विद्यार्थ्यांची एकाच दिवशी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत परीक्षा होती. मात्र परीक्षा केंद्रावर सकाळपासूनच पिण्याचं पाणी आणि बसण्याची व्यवस्था नसल्याने या विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केलाय. वर्धा जिल्ह्यात रेती वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रेती वाहतूक करणाऱ्या टिप्पर गाड्या या प्रचंड ओव्हरलोड आणि अतिवेगानं रस्त्यांवरून धावत असल्यामुळे नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झालाय. यापूर्वी सेवाग्राम पुलावर रेतीच्या गाडीमुळे एका मुलीचा मृत्यू झाला असून अशा अनेक अपघातांमध्ये नागरिक हे गंभीर जखमी झालेत आणि मृत्युमुखीही पडलेत. नगरपंचायत प्रशासनाकडे सफाई कामगारांना मानधन देण्यासाठी निधी उपलब्ध नसल्यानं कामगारांची भरती पुनःप्रक्रिया टेंडर हे रखडले. कामगारांची भरती प्रक्रिया करून त्यांना रोजगार द्यावा या मागणीला घेऊन भंडाऱ्याच्या मोहाडीत नगरपंचायत समोर सफाई कामगारांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. हिंगोलीच्या Sengaon मध्ये अज्ञात चोरट्याने शेतकऱ्यांच्या स्प्रिंकलरच्या नवजलांवर डल्ला मारलाय. नवजलांची चोरी झाल्यानं 20 शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आता या घटनेनंतर संबंधित शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केलाय. तर पोलिसांनी तातडीने या चोरट्याचा शोध घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. तर या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.